राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त नागपूर शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी सांगितलेलं आहे, कुठेही बॅनर पोस्टर लावू नका, कुठेही नाच गाणे किंवा विविध कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम न करता बर्थडे हा सेवा सप्ताह म्हणून साजरा करण्यात आलेला पाहिजे. त्या सेवा सप्ताहाच्याच भाग म्हणून शहरात विविध ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चातर्फे त्या दिवशीही वयोश्री योजनेच्या लोकांना साहित्य वाटप झाले. आज वैशाली नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथे आज जे ज्येष्ठ नागरिक आहे आणि जे वाकला फिरणारे जे नागरिक आहे त्यांचं मधुमेह तपासणी आणि BP sugar अशी तपासणी आज भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा आणि डॉक्टर विनोद जयस्वाल, दर्शनी जयस्वाल पराते यांच्या माध्यमातून इथे होत आहे. योग नृत्य परिवारातील जे सगळे बंधू आहे त्यांच्या सहयोगाने सुद्धा हा कार्यक्रम होत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सेवा माध्यमातून कामाला लागलेला आहे आणि सगळ्यांना अपील आहे की बाबा हे सगळे न करता, विविध कार्यक्रम न करता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे मुख्यमंत्री सहायता निधी आहे, ज्या माध्यमातून रुग्णांना मदत मिळते, तर त्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या याच्यामध्ये डोनेशन म्हणून सगळ्यांनी टाकावं, जेणेकरून मुख्यमंत्री साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्याला देता येईल. आणि आज सगळ्या नागरिकांनी BP शुगरचं आपण बघत असाल कॅम्प सुरू आहे, तपासणी करत आहे. सगळ्या ज्येष्ठ नागरिकाचा आशीर्वाद फडणवीस साहेब यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी चांगलं राज्य चालवावं अशी सगळ्या नागरिकाची मागणी आहे. लाडक्या बहिणीसुद्धा खुश आहे. राज्यात विविध ठिकाणी सगळे योजनेचा लाभ सगळ्यांना मिळत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाच्या वतीने आणि डॉक्टर विनोद जयस्वाल, दर्शनी जयस्वाल, आमचे योग नृत्य परिवार, हे जय आडले गुरुजी, कुंबळे गुरुजी, सगळ्या मॅडम, आमच्या ज्योत्स्ना गायकवाड मॅडम, मिश्राजी बागडे मॅडम आणि गार्डनच्या सगळ्या लोकांच्या वतीने, आमच्या सगळ्या मित्रमंडळीच्या वतीने, आमचे रवी पराते आहे, योगेश खापेकर आहे, विनायक नंदनवार आहे, आमचे सुरेश वंजारी आहे, आमचे शांतारामजी भातकोरे, हे असे सगळे मित्रमंडळी यांच्या सगळ्याच्या वतीने फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या आम्ही शुभेच्छा देतो. आणि जय हिंद, जय भारत, जय विदर्भ.
किती लोकांना लाभ घेतला?
जवळपास इथे सकाळीपासून गर्दी आहे. जवळपास आज 500 लोक ह्या शिबिराचा लाभ इथे घेत आहे.
मी डॉक्टर विनोद जयस्वाल, संचालक, सरस्वती पॅथॉलॉजी, मॉडेल मिल चौक, गणेशपेठ, नागपूर. माझ्यासोबत माझी धर्मपत्नी आहे सौ दर्शनी विनोद जयस्वाल पराते. आज आमचे लाडके मुख्यमंत्री आणि माझे मित्र देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आहे. त्यांनी काल आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्त कोणतेही बॅनर पोस्टर लावण्यापेक्षा सामाजिक कार्य करा आणि ज्यांना लोकांमध्ये आपण लोकोपयोगी काय उपक्रम करू शकता ते करा. त्यांचं ते आव्हान आपल्या मनामध्ये ठेवून आम्ही आज या ठिकाणी वैशालीनगर गार्डनला जे या ठिकाणी येणारे जे नागरिक आहेत त्यांचं ब्लड शुगर आणि BP या दोन्ही याचं या ठिकाणी आम्ही लोकांचं तपासणी करतो आहे.
आणि या ठिकाणी मला एक गोष्ट चांगली वाटली की बऱ्यापैकी पेशंट जे आहे ते नॉन डायबिटिक आहे, म्हणजे 10 ते 15%च पेशंट फक्त डायबिटिक आहे आणि जवळपास 85% जे पेशंट्स आहेत ते नॉन डायबिटिक आहे, म्हणजे ते आपल्या आरोग्याचं या ठिकाणी लक्ष ठेवत आहे असं या ठिकाणी दिसून येतं.
किती लोक?
आतापर्यंत साधारणतः म्हणजे बीपी आणि शुगर मिळून जवळपास 150 लोक या ठिकाणी झालेली आहे. अजून आमचा जो कार्यक्रम आहे सुरूच आहे. जोपर्यंत लोक या ठिकाणी राहतील तोपर्यंत आम्ही त्यांचं शुगर या ठिकाणी चेकअप करत राहू. मला असं वाटतं की आपली जर आपण जेवणाचं जे आहार आहे, आहारामध्ये जर आपण चांगल्या व्यवस्थितपणे बॅलन्स केलं, सकाळी दररोज उठून व्यायाम वगैरे केले आणि जी आपण कंटिन्युअसली जी आपल्याला वरीज असतात, चिंता असतात, त्या चिंतेपासून जर आपण मुक्त राहण्याचा प्रयत्न केला किंवा तणावमुक्त जर राहण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं की डायबिटीज जे आहे ते कंट्रोलमध्ये राहू शकतं. सर्वांना माझं आव्हान आहे की त्यांनी चिंतामुक्त राहावं, तणावमुक्त राहावं आणि आनंदी जगावं, तरच आपण डायबिटीज आणि हायपरटेन्शनपासून दूर राहू शकतो.